दापोलीत क्रीडा महोत्सवाची सांगता. उंबर्ले प्रभाग सर्वसाधारण विजेता. कोकण कृषी विद्यापीठ दापोलीच्या मैदानात 2 दिवस सुरू असलेल्या शिक्षण विभागाच्या शालेय क्रीडा महोत्सवाची मंगळवार 24 डिसेंबर रोजी सांगता झाली. तालुक्यातून सहा प्रभागातून निवडक स्पर्धकांनी या सोहळ्यात सहभाग घेतला होता. यामध्ये प्रामुख्याने उंबर्ले प्रभागाने सर्वसाधारण विजेतेपद तर गावतले प्रभागाने उपविजेतेपदक पटकावले. संपूर्ण सोहळ्यासाठी बक्षिसे बळीराम शेतकरी संघ जिल्हा अध्यक्ष गणेश देवघरकर यांनी दिली होती. गटशिक्षणाधिकारी अण्णासाहेब बळवंतराव यांचे अध्यक्षतेत संपन्न झालेल्या क्रीडा महोत्सवाप्रसंगी अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. यावेळी विस्तार अधिकारी पद्यन लहांगे, बळीराम राठोड, प्रमुख अतिथी गणेश देवघरकर, अविनाश लोखंडे, व्हिजनचे अध्यक्ष धनंजय शिरसाट आदी केंद्र प्रमुख, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. पत्रकार सुदेश तांबे, VIDYA VANDA NEWS, DAPOLI.